नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे पिझ्झा मी शिकवणार आहे. पिझ्झा बेस कसा बनवायचा हे पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्या पिझ्झा बनवायचा व्हिडिओ मी खूप सोप्या पद्धतीने सांगितला आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवला तर खूप छान असा पिझ्झा घरी बनतो. हा पिझ्झा मी घरी कुकरमध्येच बनवला आहे, यासाठी मी काही ओव्हनचा उपयोग केला नाही. तुम्ही पण घरी कुकरमध्ये पण बनवू शकता. चला तर मग पिझ्झा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार ते आता आपण पाहूया. या ठिकाणी मी 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. यानंतर मी 8 ग्रॅम यीस्ट घेतलेले आहे. येथे मी ड्राय यीस्ट वापरले आहे. मक्याचे पीठ घेतले आहे. साखर घेतली आहे 12 ग्रॅम. मीठ घेतले आहे 5 ग्रॅम. यानंतर मी इथे 10 ग्रॅम ऑइल घेतले आहे. या ठिकाणी मी पाणी घेतले आहे. पाणी बरोबर मोजून मी 125 ग्रॅम घेतले आहे. तर आता आपण प्रथम पिझ्झा बेस बनवून घेऊया. मी या ठिकाणी एका भांड्यामध्ये 125 ग्रॅम पाणी घेतले आहे. जर तुम्हाला नंतर पीठ मळताना जर पाणी लागले तर तुम्ही ते घेऊ शकता. यानंतर आता यामध्ये मी ड्राय यीस्ट 8 ग्रॅम टाकणार आहे. आता यीस्ट ॲक्टिवेट करण्यासाठी चिमूटभर थोडी साखर टाकायची आहे. जर तुम्ही साखर नाही टाकली तर तुमचे यीस्ट ॲक्टिवेट होणार नाही, त्यासाठी थोडीफार साखर टाकावी लागते. आता हे मिश्रण मी चमच्याने चांगले ढवळून घेणार आहे आणि ते 10 मिनटं रेस्टसाठी ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर या ठिकाणी पाहू शकता यीस्ट चांगले ॲक्टिवेट झालेले आहे. इथे बघा वरती असा चांगला फेस आलेला आहे, यावरून आपले यीस्ट ॲक्टिवेट झाले हे दिसून येते. या ठिकाणी आता मी पिझ्झा बेस बनवून घेत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येथे मी मैदा घेतला आहे. या मैद्यामध्ये मी 25 ग्रॅम साखर टाकले आहे, मीठ टाकले आहे. आता हे मैदा, मीठ, साखर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी या सर्व गोष्टी चांगले मिक्स करून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये आपण जे ॲक्टिवेट केलेले यीस्ट आहे ते मी टाकले आहे. या ठिकाणी मी हे मिश्रण चांगले मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी मला थोडं पाणी कमी पडले आहे, यासाठी मी थोडे थोडे पाणी या पिठाच्या गोळ्यामध्ये टाकत आहे. तुम्ही पण जर पाणी लागत असेल तर थोडे थोडे पाणी टाकू शकता. आता यामध्ये मी 10 ग्रॅम ऑइल टाकले आहे. ऑइल टाकल्यामुळे पिठाला खूप लवचिकपणा येतो. या ठिकाणी मी पिठाचा गोळा चांगला मळून घेत आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच मळून घ्यायचा आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं हा पिठाचा गोळा मी मळत आहे. जेवढा तुम्ही जास्तीत जास्त मळून घेताल तेवढा त्याला लवचिकपणा तयार होतो. जर तुम्हाला पिठाचा गोळा मळताना खूपच चिकटपणा जाणवत असेल तर तुम्ही थोडा थोडा मैदा ॲड करू शकता.
या ठिकाणी मला थोडं पीठ चिकट जाणवते, त्यामुळे मी येथे मैदा टाकलेला आहे. तर मी हा पिठाचा गोळा चांगला पुन्हा मळून घेत आहे. या ठिकाणी जवळजवळ 10 ते 15 मिनटं झालेले आहे. हा पिठाचा गोळा चांगला रेडी झालेला आहे. याला चांगला लवचिकपणा जाणवत आहे. आता हा गोळा मी एका भांड्यामध्ये ठेवून तो 1 ते 1.5 तासासाठी रेस्टसाठी ठेवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पिठाच्या गोळ्याची साईज पाहू शकता. आता एका तासानंतर या पिठाची साईज खूप मोठी होणार आहे. आता 1 ते 1.5 तास झाले आहे. या ठिकाणी तुम्ही पिठाची साईज पाहू शकता. पिठाचा गोळा चांगला फुललेला आहे. आता पिझ्झा बेस बेक करून घेण्यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवले आहे. ते पातेले मी 10 मिनटं प्रीहीट करून घेणार आहे. बेकरी प्रॉडक्ट कोणताही बेक करण्या अगोदर भांडे हे 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचेच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता हा पिठाचा गोळा मी पुन्हा 1 ते 2 मिनिटासाठी मळून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या पिठाचे मी आता 3 भाग करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी एका साईजचे 3 गोळे कट केलेले आहे. त्यापैकी एक गोळा आता मी लाटून घेणार आहे. जर तुम्हाला पिठाचा गोळा एकदम लवचिक आणि सॉफ्ट वाटत असेल, याचा अर्थ तुमचा पिठाचा गोळा चांगला मळून झालेला आहे. या ठिकाणी मी पिझ्झा बेससाठी पिठाचा गोळा गोल लाटून घेणार आहे. त्यासाठी मी मक्याचं पीठ खाली टाकलेलं आहे, त्यावर मी हा पिझ्झा बेस लाटून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा पिझ्झा बेस चांगला मी गोल लाटून घेतला आहे. आता हा पिझ्झा बेस मी एका ताटलीवर ठेवणार आहे. त्यासाठी मी प्रथम ताटलीला ऑइल लावून घेत आहे. तुम्ही पण या पद्धतीनेच पिझ्झा बेस बनवून तो ताटलीवर ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी पिझ्झा बेस या ताटलीवर ठेवला आहे आणि या ताटलीच्या आकाराप्रमाणे मी पिझ्झा बेस गोलाकार करून घेत आहे. आता या बेसला मी फोकच्या साहाय्याने होल करून घेत आहे. होलमुळे पिझ्झा बेसमध्ये एअर राहत नाही, त्यासाठी आपल्याला होल करायचे असतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या बेसला मी आता पिझ्झा सॉस लावून घेत आहे. पिझ्झा सॉसची रेसिपी मी मागील व्हिडिओमध्ये दाखवली आहे. पिझ्झा सॉस पिझ्झा बेसच्या अर्धा इंच आतमध्ये लावायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कॉर्नरला मी जागा सोडलेली आहे. या ठिकाणी मी मोझरेला चीज टाकलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी सर्व बाजूला मोझरेला चीज टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या पिझ्झा टॉपिंगसाठी मी ओनियन, कॅप्सिकम आणि पनीर लावून घेणार आहे. येथे मी ओनियन लावून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी कॉर्न आणि मशरूम पण लावून घेऊ शकता. आता मी इथे शिमला मिरचीचे बारीक पीस केले होते, ते आता मी लावून घेत आहे. आता यानंतर मी पनीर लावून घेणार आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये पनीर कट करून त्या पनीरमध्ये चिली फ्लेक्स टाकले होते. आता हे पनीर मी टॉपिंगला लावून घेत आहे.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सर्व बाजूला पनीर लावून घेतले आहे. आता यावरती मी पिझ्झा सीझनिंग टाकून घेणार आहे. या पिझ्झा सीझनिंगमुळे पिझ्झाची खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर आता मी पुन्हा मोझरेला चीज टाकून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सर्व बाजूला मोझरेला चीज टाकून घेत आहे. आता हा पिझ्झा आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. हा पिझ्झा बेक करण्याअगोदर मी भांडे 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवले होते. ते भांडे आता चांगले प्रीहीट करून झालेले आहे. आता हा पिझ्झा आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हा पिझ्झा बेस या भांड्यामध्ये ठेवलेला आहे. हा पिझ्झा बेस बेक करण्यासाठी आपल्याला फक्त 15 मिनटं वेळ लागणार आहे. त्यासाठी मी गॅसचा फ्लेम लोच ठेवला आहे. तुम्हाला पण गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवला तर तुमचा पिझ्झा करपण्याचा चान्सेस आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पिझ्झा बेसवरचे मोझरेला चीज हे हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेले आहे. जर तुमच्या घरी ओव्हन असेल तर तुम्ही हा पिझ्झा ओव्हनमध्ये 180 डिग्री सेल्सिअसला 15 मिनिटांसाठी बेक करून घेऊ शकता. जर तुम्हाला फक्त पिझ्झा बेसच बनवायचा असेल तर तुम्ही फक्त बेस लाटून या भांड्यामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी बेक करून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पिझ्झावरचे सर्व मोझरेला चीज हे मेल्ट होत चाललेले आहे. या ठिकाणी जवळजवळ 15 मिनटं झालेले आहे. आपला पिझ्झा हा रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पिझ्झावरचे सर्व मोझरेला चीज मेल्ट होऊन गेलेले आहे आणि पिझ्झाची साईज पण चांगली मोठी झालेली आहे. आता हा पिझ्झा मी या भांड्यातून काढून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पिझ्झाला खूप छान असा कलर आलेला आहे. मी आता हा पिझ्झा हा प्लेटमध्ये ठेवलेला आहे. आता त्याच्यावर मी पिझ्झा सीझनिंग टाकून घेत आहे. आता यानंतर मी एका पायपिंग बॅगमध्ये मेयोनीज घेऊन ते मेयोनीज या पिझ्झावर टाकून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी मेयोनीज या पिझ्झावर टाकले आहे. अशा प्रकारे आजचा आपला पिझ्झा हा रेडी झालेला आहे. तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण पाहून अशा प्रकारचा पिझ्झा घरी बनवा. त्यानंतर मी एका पायपिंग बॅगमध्ये टोमॅटो सॉस भरून तो टोमॅटो सॉस या पिझ्झावर टाकून घेणार आहे. आता या पिझ्झावर मी टोमॅटो सॉस टाकलेला आहे. आता हा पिझ्झा मी सुरीच्या सहाय्याने कट करून घेणार आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर तुम्ही पिझ्झा कटर सहाय्याने कट करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा पिझ्झा खूप छान असा बेक झालेला आहे. याला खूप छान अशी साईज पण आलेली आहे. अशा प्रकारे आपला आजचा पिझ्झा रेडी झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.